जालन्यामध्ये मोती तलावात पोहायला गेलेल्या दोन सख्ख्या भावाचा तलावात बुडून मृत्यू. पाण्याच्या पातळीचा अंदाज न आल्याने दोघेही बुडाले. दोन्ही तरुणाचे मृतदेह उत्तरोत्तर तपासणीसाठी पाठवण्यात आले आहे. या घटनेनंतर पोलिसांनी नागरिकांना तलावात न पोहण्याचे आवाहन केले आहे. जालना शहरातील मोती तलावात पोहण्यासाठी गेलेल्या सख्ख्या भावाचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना सोमवार दुपारी दोन वाजता घडली आहे. जुनेद सय्यद आसिफ वय एकोणावीस व आयन सय्यद आसिफ वय पंधरा असे बुडून मृत्यू झालेल्या सख्ख्या भावंडाची नावे आहे. पाण्याच्या वाढलेल्या पातळीमुळे दोघे पाण्यात अडकले व क्षणातच पाण्यात बुडाले, तर त्यांना पाण्याच्या वर काढण्यासाठी दोन तासानंतर त्यांचे मृतदेह बाहेर काढण्यात आले व तपासणीसाठी सामान्य रुग्णालय जालना येथे पाठवण्यात आले आहे. या घटनेनंतर पोलिसांनी नागरिकांना तलावात न पोहण्याचे आवाहन केले आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत. जालन्यामध्ये मोती तलावात पोहायला गेलेल्या दोन सख्ख्या भावाचा तलावात बुडून मृत्यू. पाण्याच्या पातळीचा अंदाज न आल्याने दोघेही बुडाले. दोन्ही तरुणाचे मृतदेह उत्तरोत्तर तपासणीसाठी पाठवण्यात आले आहे. या घटनेनंतर पोलिसांनी नागरिकांना तलावात न पोहण्याचे आवाहन केले आहे. जालना शहरातील मोती तलावात पोहण्यासाठी गेलेल्या सख्ख्या भावाचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना सोमवार दुपारी दोन वाजता घडली आहे. जुनेद सय्यद आसिफ वय एकोणावीस व आयन सय्यद आसिफ वय पंधरा असे बुडून मृत्यू झालेल्या सख्ख्या भावंडाची नावे आहे. पाण्याच्या वाढलेल्या पातळीमुळे दोघे पाण्यात अडकले व क्षणातच पाण्यात बुडाले, तर त्यांना पाण्याच्या वर काढण्यासाठी दोन तासानंतर त्यांचे मृतदेह बाहेर काढण्यात आले व तपासणीसाठी सामान्य रुग्णालय जालना येथे पाठवण्यात आले आहे.